हाय हॅलो नमस्कार, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत. चला आता इकडे मी कटोरी ब्लाऊज कटिंग करायला घेते आणि मीटरचा कपडा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे मी शोल्डर मापून घेते, आता 5.5 घेते शोल्डर. हे बघा, हे 5.5 घेतलं आणि त्याच्यानंतर हा मुंडाची लाईन मी खेचून घेतली, ही 6 आहे. आणि इकडे एक वरती आणि अर्ध्यावरती टिक करायची आहे. आणि इकडे छाती घेतली मी 8 आहे आणि 2 इंच फिटिंग आहे, 32 size चं ब्लाऊज कटिंग आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे मी 14.5 घेते लांबीला, हे बघा 14.5 बरोबर येत आहे. आणि इकडे 7.5 घेते कमरेची फिटिंग आणि 1.5 इंच स्टिचिंग शिलाई करण्यासाठी. आणि इकडे मी 4चा गळा घेते पाट आणि गोल गळा आहे, बघू शकता तुम्ही. असा काही ड्रॉ करून घेतला, 2 घेतलेला आहे याची रुंदीला. 8चं 4 32ची 4ची घडी घेतली आहे आणि 8चीच कटोरी पण घेते. ही बघा 8ची कटोरी घेतली इथं. आणि बघा इकडे साईडला पण मी ड्रॉ करून घेते आता पॅटर्नचं. आणि इकडे मी योगपट्टीसाठी पण ड्रॉ करून घेते, तुम्हाला दाखवते माप घेताना. इकडे मी 3.5 इंच घेतलेलं आहे. हा कपडा वाचलेला राहतो ना, मग याच्या कुठे ना कुठे आपण हे करायचं, वायबार नाही होत. असं 2.5 घेतलं आणि इकडे बघा 3.5 आणि 2.5. योगपट्टी अशी काही निघून जाते आपली. आणि मी आता तुम्हाला कटिंग करून दाखवते. हात कटिंग करून घेऊ आपण मागचा भाग. आता गळा कापून घेते. योगपट्टी कापून घेऊ. आणि आता कटोरी कापून घेते, बघा तुम्ही. माझ्याकडनं गलत ड्रॉ झाली होती, ती घ्यायची नाही आपल्याला.
बघा इकडे पण हे कटिंग झाल्यावर आपलं पूर्ण म्हणजे आता स्लीव कटिंग करण्यासाठी एवढा कपडा वाचलेला आहे. सिंपल असं ब्लाऊज कटिंग आहे, कटोरी ब्लाऊज 8च्या घडीचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. आणि बघा इकडे मी स्लीव पण कटिंग करायला घेते आता. थोडा कपडा खालीवर कापून घेतला. आणि इकडे 6ची बाई आहे आणि इकडे 3 वरती टिक करते आणि मच्छी कट देते. सिंपल असं झटक्यापट ब्लाऊज कटिंग होतं, बघू शकता तुम्ही. बघा इकडे हा बॅक पार्ट आहे, स्लीव आहे, योगपट्टी आहे, कटोरी आहे. आणि बघा तुम्ही पूर्ण असं ब्लाऊज कटिंग एकदम मस्त रेडी झालेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तर बाय.